नऊ महिन्यांची गर्भवती असलेल्या बत्तीस वर्षीय महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटात साडेचार महिन्याचा गर्भ असल्याचे निदान काही दिवसांपूर्वी जिल्हा महिला रुग्णालयात झाले होते या दुर्मिळ घटनेने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले गेले स्त्री रुग्णालयात एक फेब्रुवारीला सायंकाळी डॉक्टरांनी या महिलेचे यशस्वी सीझर केले महिलेने मुलास जन्म दिला असून बाळ आणि माता दोघांचीही प्रकृती उत्तम आहे पाच लाखांमधून एक आढळणाऱ्या या प्रकाराला वैद्यकीय भाषेत फिट्स इन फिटू म्हटले जाते नऊ महिन्यांची गर्भवती असलेली बत्तीस वर्षीय महिला काही दिवसांपूर्वी येथील जिल्हा स्त्री रुग्णालयात सोनोग्राफी करण्यासाठी आली होती स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर प्रसाद अग्रवाल यांनी सोनोग्राफी केली असता महिलेच्या गर्भातील अर्भकाच्या पोटामध्ये आणखी एक अर्भक असल्याचे निदान झाले होते बाळाच्या पोटात साडेचार महिन्याचे अर्भक होते निदानानंतर समुपदेशन करत कुठलाही धोका नसल्याचे गर्भवतीस सांगण्यात आले होते दरम्यान एक फेब्रुवारीला प्रसूती वेदना सुरू झाल्याने महिलेस नातेवाईकांनी जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल केले कर्तव्यावरील डॉक्टरांनी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील यांना कळवले ही बाब जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी यांच्या कानावर घालण्यात आली आणि वेळ न दवडता महिलेची प्रसूती येथेच करण्याचे ठरवण्यात आले सायंकाळी साडेसात वाजता महिलेस ओटीत घेऊन सीझर करण्यात आले महिलेच्या गर्भात पूर्णतः वाढ झालेल्या बाळाच्या पोटात आणखी एक गर्भ दिसत असल्याने ही केस डॉक्टरांसाठी आव्हानात्मक होती सिजर करून महिला व अर्भक दोघांचाही जीव वाचवणे महत्वाचे होते त्यासाठी स्त्रीरोग तज्ञ भूलतज्ञ आणि बालरोग तज्ञ सज्ज ठेवण्यात आले होते जन्माला आलेले बाळ दोन किलो तीनशे ग्रॅम वजनाचे आहे त्याला नवजात शिशु विभागात ठेवून रात्रभर उपचार करण्यात आले प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याला अमरावती येथील संदर्भीय सेवा रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भागवत भुजारी यांनी दिली आपण मागे मीडियामध्ये चालू होतं पिटू म्हणजे एक महिला आहे तिच्या गर्भामध्ये एक म्हणजे बाळाचा आपण म्हणतो बाळाच्या पोटामध्ये बाळ तर पिटू ते बाळाच्या पोटामध्ये बाळ आहे असं हे आपण थोडस चुकीचं बोललं जात आहे ते पिटोसिन पिटूचा अर्थ असा होतो की एक ही डेव्हलपमेंटल ॲनोमोली आहे आणि या डेव्हलपमेंटल ॲनोमोलीच्या माध्यमातून जे काही बाळाच्या पोटामध्ये एक मासाचा गोळा तयार होतो आहे त्याला आपण पिटोसिंग पिटू अशा नावाचा संबोधलं जातं आमच्या मेडिकल टर्मिनॉलॉजीमध्ये तर त्या महिलेची डिलिव्हरी परवाला रात्री झालेली आहे त्याचं सिझरीन शिक्षण करण्यात आलेलं आहे आणि जी महिला आहे जी माता आहे तिची प्रकृती अतिशय उत्तम आहे आणि बाळ आपण आपले जे एस एन सी विभाग असतो त्यामध्ये ॲडमिट केलेलं होतं आणि वैद्यकीय अधीक्षक जे आपलं अमरावतीतलं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे त्यांच्यासोबत बोलणी करून त्या बाळाला आपण तिथे पुढील उपचारासाठी संदर्भित केलेलं आहे बाळाची प्रकृती अतिशय उत्तम आहे आज सकाळीच मी डॉक्टर अमोल नरोटे यांच्यासोबत बोललेलो आहे आणि जे पिडेथिक सर्जन डॉक्टर आहेत ते त्याच्या चाचण्या करत आहेत त्याचा आता एक सी टी स्कॅन केल्या जाणार आहे आणि जे काही त्याच्या पोटामध्ये एक मास आहे जो आपण मासाला गोळा म्हणतो तर त्याच्यावर शस्त्रक्रिया त्याच्या प्रायमरी तपासण्या झाल्यानंतर करण्यात येईल